नमस्कार. गेल्या अनेक महिन्यापासनं आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा केळी पीक विम्याचा विषय हा प्रलंबित होता. जवळपास 75,000 शेतकऱ्यांपैकी 42,000 शेतकऱ्यांना पैसे मिळाले होते आणि काही शेतकऱ्यांचे जे प्रपोजल आहे ते पेंडिंगमध्ये दाखवत होते. जवळपास 9,000 ते 9,500 हजाराचे जे शेतकरी आहे त्यांचे सगळे मंजूर आहे पैसे, पण पेंडिंगमध्ये दाखवत होते. आणि काही लोकांचे 11,000 जवळपास शेतकऱ्यांचे प्रकरण जे आहे हे रिजेक्ट लिस्टमध्ये दाखवत होते की त्यांना सरकारने सांगितलं होतं, म्हणजे विमा कंपन्यांनी सांगितलं होतं की आता आम्ही यांना पैसे देऊ शकत नाही कारण यांची केळी नाही आहे. आणि काही उर्वरित शेतकरी जे आहे ते ओव्हर इन्शुरन्समध्ये दाखवत होते. तर त्यावेळेस आपण सरकारकडे पाठपुरावा करून आणि केंद्र सरकारलाही आपण सांगितलं होतं की बाबा की तुम्ही राज्य सरकारला सूचना देऊन कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार करा आणि जे रिजेक्ट केलेले जे प्रकरणं आहे तिथे शेतकऱ्यांना एक वेळा त्यांचं म्हणणं मांडायची संधी द्या. आणि त्याच अनुषंगाने आत्ताच कलेक्टरांचा मला फोन येऊन गेला की जवळपास 11,000 पैकी 6,500 लोकांचे प्रपोजल त्यांनी पास केले आणि ते आता विमा कंपन्यांकडे पाठवून लवकरात लवकर त्याचे पाठपुरावा करून त्याही शेतकऱ्यांना आपण पैसे मिळवून देण्यासाठी मदत करू. त्याचबरोबरने ओव्हर इन्शुरन्सचे जे प्रकरणं आहे तर आत्ताच एक तास पूर्वी मी तांदलवाडीला असताना तिथे विमा कंपन्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलली, तर त्याच्यावरही आता कामकाज सुरू केलेलं आहे. आणि जे पेंडिंग प्रकरणं होते जवळपास 9,000 ते 9,500 शेतकऱ्यांचे, तर त्याची सुद्धा मंजुरी आज राज्य सरकारने दिलेली आहे. त्याचं सुद्धा GR निघाला आहे. जवळपास 30 कोटीच्या लगभग ती एवढी अमाऊंट मंजूर झालेली आहे आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये ते सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते जमा होतील. मी परत एक वेळा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि सगळ्या शेतकऱ्यांनाही विनंती करेल की आपले जे काय मंजूर झालेले प्रकरणं आहे नक्कीच त्याचे पैसे हळूहळू येत आहे, थोडा वेळ लागेल पण नक्कीच आपले सगळ्यांचे पैसे विम्याचे येतीलच एवढं आपल्या सगळ्यांना सांगते.